नमस्कार मित्रांनो, जरांगे यांनी उपोषण सोडताच फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया काय काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Manoj Jarange यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या असून आता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केले जाईल. राज्य सरकारने तसा जी आर काढला आहे. जरांगे यांच्या इतरही काही मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे एकूणच पहिल्यांदा राधाकृष्ण विखे पाटील मंत्रिमंडळ समितीतील सर्व सदस्यांचे मला अभिनंदन करायचे आहे, असंही यावेळी फडणवीस यांनी म्हटलं. आपल्या उपोषणादरम्यान मनोज जरांगे यांनी फडणवीसवर टोकाची टीका केली होती. त्यावरही राजकारणात टीका होत असतात, पण मी समाजासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी काम करत राहणार आहेत, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. ही वस्तुस्थिती जरांगे यांच्या टीमच्या लक्षात आणून देण्यात आलं. आपल्या कायद्याप्रमाणे, देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नव्हे तर व्यक्तीला मिळते. संबंधित व्यक्तीने ते आरक्षण मागायचं असतं. म्हणूनच सरसकट आरक्षण कायद्याच्या पातळीवर टिकणार नाहीत हे जरांगे यांच्या टीमला सांगण्यात आलं. जरांगे यांनी देखील ही भूमिका समजून घेतली. कायद्यात सरसकट आरक्षण बसत नसेल तर ते करू नका, असंही जरांगे यांनी सांगितलं. त्यानंतर मंत्रिमंडळ उपसमितीने चर्चा केली आणि जी आर तयार झाला, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सरकारच्या या जी आर नंतर आता मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतले. आता जरांगे यांनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. आता मराठा समाजातील मुंबई आंदोलन मागे घेण्यात आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. सरकारच्या या शिष्टाचे श्रेय त्यांनी मराठा आरक्षणाविषयी मंत्रिमंडळ उपसमितीला दिलं आहे. मी प्रत्येक समाजासाठी काम करत राहील, असं फडणवीस यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं याचा मला आनंद आहे. मंत्रिमंडळ उपसमितीने आज मराठा समाजाच्या हितासाठी चांगला तोडगा काढला, याचाही मला आनंद आहे. जरांगे यांचे उपोषण आता संपले आहेत. खरं म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी आमची सुरुवातीपासून तयारी होती, पण मनोज जरांगे यांची सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे या मागणीला कायदेशीर अडचणी होत्या. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे निर्णय लक्षात घेता सरसकट मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नव्हतं, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.